दोन महिन्यांवर निवडणूक आलेल्या आहेत, पण जे भडवे तुम्हाला मतदान करीतच नाहीत त्यांच्यापुढे तुम्ही एवढे लाचार कशाला होता? सरकारला सवाल आहे माझा. हा त्रागा करून फायदा नाही मला माहिती आहे, पण आता गप्प बसून देखील चालणार नाही. हिंदू झोपलाय झोपलाय म्हणून आपणच आपल्यासाठी अंगाई गीतं गातोय दररोज. झोप अजून. आज दाऊद तुमच्या दारात आलाय तरी झोपून राहिलात तर आज दाऊद, उद्या जावेद, परवा सलीम, हे दारातले कांडे तुमच्या घरात शिरायला वेळ लागणार नाही. आजच्या विषयाला हात घालण्याआधी मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. रीडाईज टी व्ही या स्वीडनमधल्या एका नामांकित टी व्ही चॅनलने एक रिपोर्ट तयार केला आहे. तो रिपोर्ट तुम्हाला दाखवायचा आहे. आधी तो व्हिडिओ पहा, मग आपण या विषयावर सविस्तरपणे बोलू.
In Pakistan, the rare Indus River pink dolphin is nearly extinct. The Indus River dolphin and its cousin, the Ganges River dolphin, are two river dolphin subspecies that are today the only surviving members of a once primitive and widespread group of archaic cetaceans that swam in the ancient Tethys Sea fifty million years ago. The Tethys Sea once covered what is now India, Indonesia, and the Indian Ocean. The survival of these dolphins is crucial to the local ecostructure. They're considered an indicator species, acting as an indicator of the health of the rivers in which they live. They are the canaries in the coal mine of fresh water. If they're breeding and reproducing, it means they're doing well. If there's a drop, then it means something is wrong in the river's ecosystem. And I've seen rivers in that part of the world. I've seen the Ganges. Not good. Not good at all. Local humans are all to blame for that. And while some may try to blame British colonialists for building low-level dams <laughs> as the reason for this dolphin's decline, Imtiaz Mahmood tells another story. Pakistanis have raped the Indus River pink dolphin species to near extinction. They rape these dolphins because when they're young, they have small pink vaginas resembling a woman's, that they apparently find it irresistible, so they rape them. It's possibly the only species raped by humans to near extinction. I mean, shocking in terms of animal cruelty. It's amazing. But these people also rape goats, dogs, car exhaust pipes, and advertisements. So it's fully believable. I did a little digging and found a P H D scholar who wrote a piece for Pakistan Reader in which he brings this up. He begins on the folklore of the pink dolphin.
पाहिलं मित्र, नीच मानसिकतेची नीचतम पातळी गाठणाऱ्या या एका जमातीला शोक काय काय आणि कसले कसले. रिपोर्ट नीट ऐकलात ना? पाकिस्तानातल्या लिंग पिसाटांना आता त्यांच्या बायका कमी पडायला लागल्यात.
कमी पडायला लागले आहेत की काय असंच वाटतंय. कारण आता ते अतिशय दुर्मिळ होत चाललेल्या गुलाबी डॉल्फिन्सना पकडून त्यांच्यावर बलात्कार करू लागले. तर डॉल्फिनवर बलात्कार का? तर म्हणे त्या गुलाबी डॉल्फिनचं जननांग हे स्त्रीसारखं हुबेहूब असतं, म्हणून काय झालं, म्हणून हे हे नराधम जे आहेत ते ते आपली भूक त्या बिचाऱ्या मुक्या जनावरांना आपलं लक्ष करून भागवतात. आता या व्हिडिओत आपण पाहिलं आहे की एका विदेशी संस्थेनं पाकिस्तानात जाऊन इंडस रिव्हरमध्ये म्हणजे सिंधू नदीमधल्या या गुलाबी डॉल्फिनचा सर्वे केला आहे. तर ज्या डॉल्फिन्सना पकडून त्यांच्यावर मनसोक्त अत्याचार करून नदीत पुन्हा फेकून दिलं जातं, त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक आहे, त्यांना वेगवेगळ्या रोगांची लागण झालेली आहे. इतके हे घाणेरडे लोक आहेत. आता पाकिस्तानी म्हटल्यावर कोणत्या धर्माचे हे नव्यानं सांगायची किंवा वेगळं सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. हे सगळे शांतिदूत आहेत जे जगात प्रेमाचा आणि शांतीचा संदेश द्यायला आले. याच शांतिदूतांच्या धार्मिक कट्टरतेचा आणि वासनांध मानसिकतेचा एक नमुना परवा महाराष्ट्रात पाहायला मिळाला. मुंबईपासून जवळच असणाऱ्या पेण, पनवेल, उरण या नवी मुंबईचा भाग असणाऱ्या विभागातही असंख्य शांतिदूतांचा सध्या सुळसुळाट झालेला आहे. या भागातल्या हिंदूंच्या पोरीबाळी सुरक्षित नाही आहेत. इथं कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवला जातो. पोलीस प्रशासन ढिल्लं पडलेलं आहे. या ढिलेपणाचा एक नमुना आपण मागच्याच महिन्यात पाहिला. उरणच्याच Akshata mhatre नावाच्या तरुणीवर एका मंदिरात काही नराधमांनी अत्याचार केले आणि नंतर तिचा निर्दयपणे खून करून तिचा मृतदेह मंदिरामागच्या झाडीत फेकून ते तिघेही नराधम पळून गेले. पण त्यानंतर जनतेचा रेटा, आक्रोश हे सगळं पाहून जागं झालेलं प्रशासन कामाला लागलं आणि त्या तिन्ही हरामखोरांना पकडून आणलं. आता त्या प्रकरणालाही नवे नवे फाटे फोडले जाते, तो भाग वेगळा आहे. असो, तर परवा उरणमध्ये एका बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह सापडला. त्या मृतदेहाची अतिशय वाईट पद्धतीनं विटंबना केलेली होती. काही अवयव कापले होते, केस कापले होते, हात पाय तोडले होते, तर काही भागांवर बेरहमीनं अत्याचार वार केले होते. त्या दुर्दैवी देहाचं नाव होतं yashashri shinde. हिंदू आहे, मराठी आहे. उरणमध्येच लहानाची मोठी झालेली ही यशस्वी, तिचा हा देह असा छिन्न विछिन्न अवस्थेत ज्या दिवशी सापडला त्याच्या तीन दिवस आधी ती बेपत्ता होती. घरच्यांनी पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवली. मिसिंग कंप्लेंट घेणं या पलीकडे पोलिसांनी जाऊन कुठलंच पाऊल उचललं नाही. चालढकल केली, हलगर्जीपणा केला आणि त्यामुळे मागच्या त्या तीन दिवसात काय घडलं तर यशस्वीचा शोध तर लागला नव्हता.
परवा हा मृतदेह सापडला आणि सगळं स्पष्ट झालं की तिच्यावर अत्याचार झाला आहे. त्यानंतरही तो अत्याचारी नराधम थांबला नाही, जो कोणी होता तो. त्यांनी तर तिचे अवयव कापून टाकले, नाजूक भागावर असंख्य वार केले. मोजलेत पोस्टमार्टममध्ये तीस वार झाले. तिच्यावर एक प्रकारचा सूड उगवला आहे. आपण दिल्लीत घडलेलं ते निर्भया प्रकरण जसं कधीच विसरू शकत नाही ना, तसंच उरणमधल्या प्रकरणातही स्त्रीदेहाची चाळण करून फार टोकाची विटंबना करून कुण्या नराधमानं नुसती आपली वासनेची आग शमवलेली नाही, तर त्याचा या मुलीवर असलेला जुना राग देखील काढलाय त्यानं. आणि मित्रो, पाकिस्तानच नाही तर भारतातल्या शांतिदूतांमध्येही हा गुणधर्म तसाच ठासून भरलेला आहे, स्पष्ट झालं. ते, ते डॉल्फिनलाही सोडत नाहीत. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, हे लोक सुधारणार नाहीत. प्रत्येक ठिकाणी घाण करतायत ते लोक. इसिस आयसिस या इस्लामिक राष्ट्रस्थापनेसाठी निघालेल्या खुदाई लष्कराला दारुगोळा, बंदुका, पैसा आणि पोटभर जेवणानंतर बाईच लागायची की बाईच हवी होती. त्या आयसिसच्या लष्करी ठाण्यांमध्ये या लसणीच्यांचे जनानखाने, ज्या जगभरातून आलेल्या फसवून आणलेल्या स्त्रिया, यांचा जन्मच जणू हे एकच खोदकाम करण्यासाठी झालेलं आहे की काय, अशी कधी कधी शंका येते मला. सारं काही म्हणजे यांचं धार्मिक, सामाजिक, नैतिक तत्वज्ञान हे बाईभोवती का बरं फिरतो? भोगविलास, चैन, चंगळ याबरोबर स्त्रीदेह उपभोगण्याचं सुख हे यांना फार महत्त्वाचं का वाटतं? त्यासाठीच ते एकापेक्षा अनेक लग्न करतात, नाही का? धर्माच्या नावाखाली अनेक गैरकृत्य करायची, जिहाद करायचा, स्वतःचा जीव धोक्यात घालून हे सगळं का करायचं? तर जिहाद करून शहीद झाला, खपला, मेला तर त्यानंतरही म्हणे जन्नतमध्ये हूर आणि परिया यांची वाट पाहत दारात उभे असतात. आओ आओ, एक दोन नाही तर चक्क बहात्तर हुरे. तुमच्या शरीरातला एक साधासा अवयव होतो, पण किती त्या अवयवाभोवती यांचं जग सामावलेलं, किती त्याचे चोचले. त्या क्षणिक स्खलनातल्या आनंदासाठी हे जग अशांत करून सोडू पाहत आहेत हे लोक. दुसऱ्या माणसाला सुखानं जगू देत नाहीत, नीच बोड्याचे साले. तर माझ्या हायपर होण्यामागचं कारण धार्मिक नाहीच आहे. धर्माबद्दल माझं काही म्हणणं नाही, तुम्ही तुमचं धर्माचरण तुमच्या घरात करा, पण हे कसलं धर्माचरण नाही का? मित्रो, त्या यशस्वीच्या बाबतची घटना समजून घेतली तर काय निष्पन्न होतं? तर हा love jihadचाच प्रकार आहे. love jihad वगैरे असं काही नसतं आमच्या धर्मात, कारण लव हा कन्सेप्टच नाही आहे इस्लाममध्ये. असं एका बाईनं मला सुनावलं होतं मागे एका प्रकरणात. धर्मांतरित संभाजीनगरातल्या एका बामणाच्या घरातल्या मुलीनं, कन्वर्ट झालेल्या मुलीनं, नाव नाही घेत आता, जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे.
जर यांच्या धर्मात लव हा कन्सेप्टच नाही तर मग काय नुसती वासना उचंबळून येत असते की काय सतत? एकानं भागत नाही तर चार चार करतात, चार करतात तर पाच का नाही, तर पाचव्याला काहीतरी नियम आहेत म्हणे. याच वासनांधतेतून उरणच्या यशस्वी शिंदेवर अत्याचार झालाय आणि करणाऱ्याचं नाव काय तर दाऊद शेख. दोन हजार एकोणीस साली कर्नाटकमधून महाराष्ट्रात आलेला हा दाऊद पंधरा वर्षांच्या यशस्वीच्या मागे लागला होता. तेव्हा तो तिची येता जाता छेड काढायचा म्हणून या मुलीनं तक्रार केली आणि या तक्रारीवरून त्याला अटकही झाली. त्याच्यावर तीनशे चोपन्न, पाचशे सात आणि अधिक आणि काही कलमं लावली, विनयभंग, धमकावणं अशा चार्जेसखाली गुन्हा दाखल झाला. त्याला सहा महिने कैद झाली, शिक्षा झाली, पण कुणीतरी लसणीच्यानं त्याला जामीन राहून सोडवला आणि कर्नाटकात पाठवून दिला गावी. मागच्या सहा दिवसांपूर्वी हा दाऊद पुन्हा उरणमध्ये परतला होता. दोन दिवस त्याने यशस्वीला शोधण्यात घालवले. काय तिकडम लावली माहीत नाही, ती त्याच्या जाळ्यात कशी फसली माहीत नाही, त्याच्या तावडीत कशी सापडली माहीत नाही. आता बावीस वर्षात पदार्पण केलेल्या हिंदू मराठी मुलीला दाऊदनं परवा कुठे गाठलं, कसं पळवून नेलं आणि त्यानंतर जो काही त्याने वासनांध बदला घेतलाय तिचा, त्याला दोन हजार अठरा साली जी सहा महिन्यांची शिक्षा झाली होती ना, त्या अपमानाचा बदला घ्यायला तो परत आला होता आणि त्यांना आपला बदला पूर्ण केला आहे. एकतर्फी प्रेमातून एका अल्पवयीन हिंदू मुलीला छेडण्याचं धाडस करणाऱ्या, तिला रस्त्यात अडवून धमक्या देणाऱ्या मुसलमान नराधमाला तेव्हा उरणमधल्या आगरी कोळी समाजानं हिसका दाखवला होता. पण आता मात्र या जाळीदार टोपीवाल्यानं डाव साधलाय. कर्नाटकमधून तो परत आलाय याची कुणकुण त्या वस्तीतल्या काही लोकांना लागलेली होती, पण त्यांनी पुढे काही करण्याआधीच त्यांनी यशस्वीवर घाला घातलाय. आज त्या निष्पाप ताईचा जीव तर गेलाच, पण त्या तिच्या देहाची विटंबना झाली आहे. हिंदूंच्या मुली एवढ्या सहज सोप्या या नराधमांच्या हाती लागतातच कशा? बरं, हे सगळं प्रकरण घडून गेल्यानंतर आता जो कोण सलीम जावेद की दाऊद होता तो म्हणे चरसी होता, त्याने नशेत हे कृत्य केलेलं असावं. आता नशेत असो की शुद्धीत, त्याने जे केलंय त्याला माफी नाही. त्याला पोलीस जेव्हा केव्हा पकडून आणतील, त्यानंतर जर आपल्या न्यायव्यवस्थेत ज्या पळवाटा आहेत, जे नरेटिव्ह सेटिंग केलं जाते, ज्याचा वापर करून हा नशेडी होता किंवा मानसिक रुग्ण होता असं काहीतरी सिद्ध करून जर हा तुरुंगाबाहेर आला तर त्याला किती दिवस जिवंत फिरू द्यायचा याचा निर्णय यशस्वीच्या आईवडिलांनी घ्यायचा आहे आणि उरणमधल्या हिंदू कोळी आगरी बांधवांनी घ्यायचा आहे. कोर्ट त्याला योग्य ती सजा देईल याबद्दल मला खात्री आहे. पण या दाऊदला ज्यांनी जामीन मिळवून दिला होता त्यांनाही आता जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. तो कर्नाटकहून परत आला आणि मागच्या पाच दिवसात त्याने काही मित्रांच्या मदतीनं आपला बदला घेण्याचा कट रचला. त्या दाऊदच्या हस्तकांना छोटा शकील, मोठा शकील, अनीस, इक्बाल, सुलेमान यांना देखील पोलिसांनी उचलून बुकलायला हवंय.
राज्यात हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षांचं सरकार असतानाही हे तोकडे जर वळवळ करत असतील, त्यांचे छाटलेले बुडखे अजून छाटणं गरजेचं आहे मित्र. कायदा जर हिंदूंच्या भावना समजून घेत नसेल तर समाजात असंतोष हा पसरणारच आहे आणि पसरायला वेळ लागणार नाही. पण आपल्याकडं उलटं आहे. कायदाच काय, सरकार काय, नेते मंडळी काय आणि पोलीस प्रशासन काय, हे सगळे या अल्पसंख्याकांच्या भजनी लागलेली असतात. त्यात लोकसभेला या माजोरड्यांनी आपला माज दाखवलेला आहे. तेव्हा या सरकारकडून या लसणाच्या कांड्यांवर कुठलीही कठोर कारवाई होण्याची अपेक्षा ठेवणं आता तरी कठीण आहे. दोन महिन्यांवर निवडणूक आलेल्या आहेत, पण जे भडवे तुम्हाला मतदान करीतच नाहीत त्यांच्यापुढे तुम्ही एवढे लाचार कशाला होता? सरकारला सवाल आहे माझा. यांना जरब बसली पाहिजे, बसवली पाहिजे तुम्ही. यांच्याही समाजात आया बहिणी आहेत की त्यांचा सन्मान करा असं त्यांना कोणीच शिकवलेलं नसतं. तरी त्यामुळे आमच्या आया बहिणींची अशी विटंबना आपण का सहन करायची? हा त्रागा करून फायदा नाही, मला माहिती आहे, पण आता गप्प बसून देखील चालणार नाही. हिंदू झोपलाय झोपलाय म्हणून आपणच आपल्यासाठी अंगाई गीतं गातोय दररोज. झोप अजून. आज दाऊद तुमच्या दारात आलाय तरी झोपून राहिलात तर आज दाऊद, उद्या जावेद, परवा सलीम, हे दारातले कांडे तुमच्या घरात शिरायला वेळ लागणार नाही. यांना त्यांची जागा दाखवायला हवी. त्यासाठी जागे व्हा, सतर्क राहा. आज हे शेजारच्या घरात घडलंय तेव्हा मला काय करायचंय, जाऊ दे, ते तिकडं उरणला झालंय, मी तर पुण्यात राहतो, मी तर ठाण्यात राहतो, मुंबईत राहतो. यत्र तत्र सर्वत्र हे यवन सध्या मुक्त संचार करतायत. एक काळ होता की हे वचकून राहायचे, कारण एक ठाकरे नावाचा यांचा बाप होता, बाळासाहेब ठाकरे नावाचा, तो गेला आणि संपलं सारं. आता उरलेले ठाकरे यांनाच उराशी कवटाळू लागलेत. मग पुढे काय बोलायचं आपण? यांना धाक कोणाचा वाटणार? आता यांना धाक वाटला पाहिजे तो इथल्या हिंदूंचा. हिंदू गळपटलेला नाही आहे, झोपलेला तर मुळीच नाही आहे. आजही आमच्या धमन्यात छत्रपती शिवरायांचं रक्त सळसळत आहे, डोक्यात सावरकरी विचारांचं वादळ घोंगावतं आहे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची जिगर मराठी बाणा चेतवते आमचा. तेव्हा बस झालं, हिंदू झोपलाय झोपलाय, उठवा आता त्याला. आपल्या वाटेत जो येईल त्याला आडवा करा. हा सनातन धर्माचं वसतिस्थान असलेला पावन हिंदुस्थान आहे. भेड बकऱ्या आणि डॉल्फिनशी संभोग करणाऱ्या नीच लोकांचा पाकिस्तान नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.